अतिशय बिकट रस्ता. आता आपण परिक्रमाच्या वाटेवर आहोत. जागजागी असे लाकडी पूल करून रस्ता बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय पाऊल वाटे, पायी चालणारे परिक्रमावासी या रस्त्याने जातात आणि मोटरसायकल बाईकवाले ते देखील याच रस्त्याने जातात. अतिशय खडतर रस्ता. नर्मदा मैयाच्या कृपेने कुठलाच प्रसंग येत नाही. परिक्रमावासी मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने मार्गक्रमण करीत असतात. हा जो जंगलाचा भाग आहे कमीत कमी 50 ते 40-50 1 किलोमीटरचा असून येथे रस्ता नाही, फक्त पाऊलवाट आहे. या पाऊलवाटेने काही ठिकाणी पायी पायी चालायला देखील अतिशय खडतर आहे. तिथं मोटरसायकल आणि बाईकवर थोडंसं अवघडच काम आहे. तुम्ही बघू शकता घनदाट जंगल आणि हा त्यातून निघालेली परिक्रमावासियांची ही पायवाट. थोडासा लांबून पण मार्ग आहे बाईकला, पण कमीत कमी 60 ते 70 किलोमीटरचा तो टप्पा आहे. तो आतमधून आल्यानंतर बुवा तो अंतर वाचतं. हे बघा, इतक्यातच आम्ही एक जंगलातून बिकट वाट काढीत आलेलो आहेत. घनदाट जंगल आहे, तुम्ही बघू शकतात. आपण आता परिक्रमाच्या वाटेवर आहोत. चला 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 चला, आम्ही चालवतो पुढं, चला पायी पायी. दगड गोटे, जागजागी पाणी साचलेलं आणि त्यातून मार्गक्रमण करायचा हा परिक्रमावासी यांचा नित्यनियम आणि खडतर मार्ग.
एक गाडी स्लिप झालेली आहे, पण काही नाही, नर्मदेच्या कृपेने काही नाही झालं.
करा वर, उभी करा.